आमदार Ravindra Chavan यांची भाजपच्या कार्यकारी अध्यक्षपदी निवड झालेली आहे. राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी ही घोषणा केल्यानंतर राष्ट्रीय महासचिव अरुण सिंह यांनी याबाबतचं पत्र काढलंय. प्रदेशाध्यक्षपदी तुर्तास चंद्रशेखर बावनकुळे कायम आहेत. मात्र बावनकुळे यांना राज्य मंत्रिमंडळात महसूल मंत्रीपद देण्यात आलंय. तसंच मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनंतर चौथ्या क्रमांकाचे मंत्री म्हणून त्यांना स्थान देण्यात आलेलं आहे. भाजपमध्ये एक व्यक्ती एक पद असा नियम आहे आणि त्यानुसारच बावनकुळे यांच्या जागी आता संघटनात्मक निवडणुकीचे सर्व टप्पे पूर्ण झाल्यानंतर Ravindra Chavan हे पूर्णवेळ प्रदेशाध्यक्ष असू शकणार आहेत.
साईंच्या आशीर्वादाने आज खरं तर नव्या पदभार हा स्वीकारलेला आहे. सरकार आणि संघटन या दोन्ही गोष्टी एकत्रपणे चालणं आणि maharashtra च्या जनतेची सेवा सरकारकडून घडवून आणणं हे सर्वात मोठं असणारं चॅलेंज हे आहे.
कम्युनिस्ट नेता है.
Zee चोवीस तास.